हाय, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Blossom jewellery या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत इंस्टाग्रामला ट्रेंडिंग असणारी हेअर पिन. तर त्यासाठी लागणारे साहित्य हे पुढीलप्रमाणे आहेत. तर मी इथे you pin घेतलेली आहे, एक स्टारचा पॅच घेतलेला आहे, तीस गेजची वायर, टूल्स घेतलेले आहेत. चला तर आपण आता हेअर पिन बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे तीस गेजची तार कट करून घेतलेली आहे आणि इथे मी यू पिनला अशा प्रकारे गुंडाळून घेणार आहे. चार पाच वेळा नीट गुंडाळून घ्यायचं आहे. घट्ट अशी आपण बांधून घेणार आहोत. बांधून झाल्यानंतर आपण एक्स्ट्रा वायर कट करून घेणार आहोत आणि प्रेस करून घेणार आहोत. तार आपल्या हाताला टोचणार नाही म्हणून पॅच घ्यायचा आहे. आणि आता मी इथे या दोन होलातून आपली you pin आहे ती काढून घेणार आहे. तिला नीट अशी आपण फिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता तीस गेजची तार पहिल्या होलातून अशा प्रकारे काढून घेणार आहोत. घट्ट ओढून घ्यायची आहे. जर आपण घट्ट ओढून नाही घेतलं तर आपला जो हेअरपिन आहे तो हलत राहील. त्यानंतर दुसऱ्या बाजूच्या होलातून आपण तार काढून घेणार आहोत. हीच प्रोसेस आपल्याला करायची आहे पुन्हा एकदा. परत पहिल्या होलातून आपण तीस गेजची तार काढून घेणार आहोत आणि तिला घट्ट ओढून घेणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या होलातून आपण तार काढून घेणार आहोत या प्रकारे आणि तिलासुद्धा घट्ट ओढून घेणार आहोत. तीस गेजची तार जास्त जोरात खेचायची नाहीये, नाहीतर ती तुटून जाईल आणि लूजही ठेवायची नाहीये, नाहीतर आपला जो पॅच आहे तो हलत राहील. बघा, आपला जो पॅच आहे तो घट्ट आपण बांधून घेतलेला आहे. यानंतर आपण जी तार आहे ती वरच्या होलात अशा प्रकारे काढून घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूच्या होलातून खालच्या बाजूला काढून घ्यायची आहे. म्हणजे आपला जो पॅच आहे तो अजून फिक्स बसेल. आपल्याला जितकं शक्य असेल तितकं आपण पॅच टाईट बसवणार आहोत. यानंतर मी तीस गेजची तार खालच्या होलातून घट्ट अशी काढून घेणार आहे. आपण ती खेचून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूच्या होलातून वरच्या साईडला तार काढून घ्यायची आहे आणि तिलासुद्धा घट्ट ओढून घ्यायची आहे. मी पुन्हा एकदा खालच्या साईडला तार काढून घेणार आहे. ही आपली शेवटची प्रोसेस असणार आहे.
तार काढून झाल्यानंतर आपल्याला युपिनला एका साईडला अशा प्रकारे गोल गुंडाळून घ्यायची आहे. चार पाच वेळा गुंडाळून झाल्यानंतर एक्स्ट्रा वायर आपण कटरच्या मदतीने कट करून घेणार आहोत आणि उरलेली जी छोटीशी तार आहे ती प्लायरच्या मदतीने प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे ती तार आहे ती टोचणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली हेअर पिन ही तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Blossom jewellery या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.